Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा आपण कशा पद्धतीने प्रज्वलित आहे तो करायचा आहे. दिव्याची या नऊ दिवसामध्ये आपल्याला काळजी आहे ती कशी घ्यायची आहे. दिवा हा आपल्याला नऊ दिवस आहे तो विझून द्यायचा नाही आणि जर चुकून जर विझला तर आपण काय करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करण्यासाठी कोणत्या प्रकारचा दिवा हा आपल्याला वापरायचा आहे, दिव्यामध्ये आपल्याला तेल वापरायचं आहे की तूप वापरायचं आहे किंवा कोणत्या प्रकारचं तेल वापरायचं आहे. त्याचबरोबर दिव्याची वात ही आपल्याला किती लांबही असावी जेणेकरून ते आपल्याला नऊ दिवस आहे ती पुरेल. त्याचबरोबर दिवा हा प्रज्वलित करत असताना आपल्याला कोणता मंत्र आहे तो म्हणायचा आहे. दिव्याची काजळी ही आपण कशा पद्धतीने काढायची आहे. त्याचबरोबर दिवा हा या नवरात्रीमध्ये अखंड चालावा यासाठी आपल्याला यामध्ये काही वस्तू आहेत हे आपल्याला टाकायचे आहे जेणेकरून ऑक्सिजन आहे तो या दिव्याला मिळेल, जेणेकरून हा आपला दिवा आहे तो शांत होणार नाही. दिवा आपल्याला कोणत्या दिशेने आहे तो लावायचा आहे, कोणत्या दिशेने लावलेला हा शुभ असतो, कोणत्या दिशेला लावल्यानंतर त्याचं फळ आहे ते काय मिळतं, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. आपण हा व्हिडिओ आहे तो कृतीसहित करून दाखवलेला आहे की आपल्याला कशा पद्धतीने दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. नवरात्रीमध्ये दिवा हा प्रज्वलित कोणीही करू शकतं. नवरात्रीमध्ये प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा अखंड दिवा आहे तो प्रज्वलित करावा, कारण अखंड दिवा प्रज्वलित म्हणजे आपल्या कुलस्वामिनीचं प्रतीक म्हणून आपण हा दिवा हा प्रज्वलित केलेला असतो. जरी आपल्याकडे घटस्थापना केली जात नसेल किंवा तुमच्या मूळ गावी घटस्थापना केली जाते आणि तुम्ही काही कामानिमित्त जर शहरात राहत असाल तर त्या ठिकाणीही तुम्ही तुमच्या घरी ज्या ठिकाणी राहता, तुमचं अगदी रेंटचं घर असेल म्हणजे भाड्याच्या जरी घरात राहत असाल तरी तुम्ही अखंड दिवा आहे तो प्रज्वलित आहे तो करू शकता. अखंड दिवा लावण्यासाठी आपल्याला तुम्ही चांदीचा दिवा आहे तो घेऊ शकता. काही जणांचा चांदीचा दिवा असतो ते ते घेऊ शकता. तसेच पूर्वीपासून चालत आलेला तो म्हणजे दगडी दिवा आहे तोही या अखंड दिव्यासाठी आहे तो वापरला जातो. तो जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो वापरू शकता, नाहीतर तुम्ही पितळेचा, तांब्याचा किंवा स्टीलचा अशा कोणत्याही प्रकारचा कोणत्याही धातूचा आहे तर तो आपण घ्यायचा आहे आणि तो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित आहे तो या नवरात्रीमध्ये आहे ते आपण करू शकता. हा दिवा आपल्याला कोठे प्रज्वलित आहे तो करायचा आहे म्हणजे कोणत्या ठिकाणी आपल्याला हा दिवा आहे तो ठेवायचा आहे. तर तुमची घटस्थापना केलेली असेल तर त्या घटाच्या समोरच आहे तो आपल्याला दिवा हा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. जरी घटस्थापना नसेल तर आपल्या देवघराच्या शेजारी एका पाटावरती आहे त्या तेथे आपल्याला हा अखंड दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जरी केला तरी चालू शकतो. अखंड दिवा लावण्यासाठी आपल्याला एक पाट आहे तो घ्यायचा आहे. पाटावरती आपल्याला एक वस्त्र आहे ते अंतरायचं आहे. त्याचबरोबर एक मोठं ताट आहे ते आपल्याला असं घ्यायचं आहे आणि ते ताट आहे ते आपल्याला त्या पाटावरती ठेवायचं आहे. आणि अख्खे तांदूळ आहेत आपल्याला हे घ्यायचे आहेत. आपल्याला तुकडा असणारे तांदूळ आहेत ते नाहीत घ्यायचे. त्या ताटामध्ये आपल्याला ते संपूर्ण तांदूळ आहे ते पसरायचे आहेत आणि त्या तांदळाचे आपल्याला अष्टदल आहे ते आपल्याला त्यावरती काढायचं आहे. अष्टदल हे आपल्याला कशा पद्धतीने काढायचं आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे.
तशा पद्धतीने तुम्ही अष्टदल आहे ते काढायचं आहे. आणि जरी तुम्हाला अष्टदल नाही काढणं शक्य झालं, काही कारणास्तव नाही जमलं, तर तुम्ही स्वस्तिक जरी काढलं तरी तेही चालू शकतं. फक्त स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या साईडला दोन ज्या शुभलाभच्या ज्या रेषा असतात त्या मर्यादा रेषा असतात, तर त्याही आपल्याला काढायच्या असतात. यानंतर ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत याच्या अगोदर आपल्याला संकल्प आहे तो सोडायचा आहे, कारण हा आपण आपल्या कुलस्वामिनीचं प्रतीक म्हणून कुलस्वामिनी साठी आपण हा दिवा आहे तो प्रज्वलित करत असतो. अगदी नऊ दिवसासाठी हा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. त्यासाठी आपल्याला संकल्प हा करायचा असतो. संकल्प करण्यासाठी आपल्याला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि एक फूल आहे ते घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे की आपल्याला संकल्प करताना काय काय आपल्याला बोलायचं आहे, ते सर्व काही आहे ते आपल्याला बोलायचं आहे. आणि हे सर्व बोलून झाल्यानंतर आपण ते पाणी आहे ते तामणामध्ये सोडायचं आहे. तुमची जी कोणती इच्छा असेल, तुमची जी काही अपेक्षा असेल ती तुम्ही आपल्या कुलस्वामिनी कुलदेवीकडे आहे ती व्यक्त करायची आहे की ही ही माझी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी, अशा पद्धतीने आपण संकल्प आहे तो सोडायचा. यानंतर आपल्याला दिवा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. दिवा आता माझ्याकडं कोणता आहे तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. माझ्याकडं आहे तो असाच आहे, जेणेकरून माझ्या ह्या दिव्याची वात आहे ती वरच्या दिशेने जाते, हा असा आहे. आणि या दिव्या च्या भोवतणी ठेवण्यासाठी माझ्याकडे एक काच आहे, कारण ती मी काच का ठेवते, कारण काच ठेवल्याने काय होतं की या दिव्याला हवा आहे ती लागत नाही आणि हा दिवा विझण्याची भीती आहे ती आपल्याला नसते. त्यामुळे मी अशा प्रकारची काच आहे ते वापरते. तुम्हाला जरी अशा प्रकारची वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. दिवा घेताना शक्यतो करून आपल्याला थोडासा मोठा आहे तो घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जरी सकाळी तेल त्याच्यामध्ये जर त्या दिव्यामध्ये जरी घातलं तर ते संध्याकाळीपर्यंत चालावं आणि संध्याकाळी जरी घातलं आपण त्याच्यामध्ये तेल तर ते आपण सकाळपर्यंत चालावं. अशा पद्धतीचा मोठा दिवा आहे तो आपण शक्यतो करून घेण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. याने आपल्या दिव्यातील तेल आहे ते कमी होत नाही. दिव्यासाठी आपण वात आहे ती कोणती वापरू शकतो. दिव्यासाठी आपल्याला सुती जी कापसाची वात आहे ती लांब वात आहे ती आपल्याला मिळते, ती आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर कलावा आहे तो घेऊ शकतो. आता कोणी काय करतं की सुती जो जाड धागा असतो तोही धागा आहे तो या अखंड वातीसाठी आहे तो वापरला जातो. ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे, तुम्ही आतापर्यंत ज्याप्रमाणे जरी करत आलेला असेल त्याप्रमाणे आहे तो घ्यायचा आहे. शक्यतो करून सुती कापसाची वात आहे तो घेण्याचा आपल्याला प्रयत्न आहे तो करायचा आहे. ती वात आहे ती घ्यायची आहे. वात घेताना आपल्याला एक वात नाही घ्यायची तर आपल्याला दोन वाती आहेत ह्या घ्यायच्या असतात. वात घेताना आपल्याला सव्वा हात लांब अशी वात आहे ती घ्यायची आहे, म्हणजे की आपल्याला आपल्या बोटापासून ते कोपरापर्यंत एक आणि त्याचबरोबर आपल्या तळहाता एवढी अशा प्रकारची एवढी लांब जी वात आहे ही आपल्याला दोन वाती आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि दोन वातीची एक वात आहे ती आपल्याला तयार करायची आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तेल आहे ते कोणतं वापरायचं आहे, तुम्ही तिळाचं तेल आहे ते वापरू शकता, कारण ते जास्त काळ आहे ते चालतं, त्यामुळे अतिशय उत्तम आहे ते तिळाचं तेल आहे आणि काजळी आहे ते कमी प्रमाणामध्ये येते, म्हणून आपण तिळाचं तेल वापरलं तर अतिशय उत्तम.
त्याचबरोबर तुम्हाला जर दुसरं कोणतं तरी तेल जरी वापरायचं असेल तर ते वापरू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जे नेहमी वापरता ते जरी वापरलं तरी चालेल. फक्त माझ्या मते तुपाचा दिवा आहे तो तुम्ही ह्या अखंड दिव्यासाठी तूप हे वापरू नका. तुमची इच्छा असेल की तुपाचा दिवा पण प्रज्वलित करायचा तर तुम्ही दुसरा एखादा आपल्या देवघरामध्ये किंवा तुमचा घट असेल त्या ठिकाणी तुपाचा दिवा आहे तो प्रज्वलित करू शकता. फक्त आपल्याला हा अखंड दिवा आहे यामध्ये तूप वापरू नये. याच्या पाठीमागचं कारण आहे ते म्हणजे जे ज्यावेळेस थंड वातावरण असतं त्यावेळेस ते तूप आहे ते अळतं आणि तूप अळलं की दिवा विझण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो घेऊ नये. आणि जरी तुम्ही याआधी कधी वापरलं असेल आणि तुम्हाला जर योग्य जर वाटत असेल तर तुम्ही वापरू शकता. तसं असं काही कारण नाही की तूप हे वापरू नये, फक्त याच कारणासाठी तूप वापरू नये असं माझं मत आहे. शेवटी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. दिव्याची वात आहे ते आपल्याला कोणत्या दिशेला करायची आहे तर दिव्याची वात आहे ती तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर या दिशेला आहे ते करू शकता. फक्त आपल्याला दक्षिण या दिशेला आहे ती करायची नाही. आता याचा फायदा काय की आपल्याला कोणत्या दिशेला केल्यानंतर त्याचं पुण्यफळ आहे ते काय मिळतं. जर आपण दिव्याची वात ही पूर्वेकडे जर केली तर आपल्याला सुखप्राप्ती आहे ती होते, उत्तरेकडे जर केली तर लक्ष्मी प्राप्ती आहे ती होते आणि जर आपण पश्चिमेला केली तर समाधान प्राप्ती आहे ती होते. आणि त्याचबरोबर वरच्या दिशेने म्हणजे आता जो माझा दिवा आहे अशा पद्धतीने वरच्या दिशेने जर आपण जर वात जर केली तर ती डायरेक्ट भगवंतापर्यंत पोचते. अशा प्रकारे याचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. दिवा हा प्रज्वलित करत असताना आपण दिव्याची वात घातली, याच्यानंतर आपण दिव्यामध्ये तेल आहे ते घालायचं आहे. तेल घातल्यानंतर यामध्ये मी आता तुम्हाला ह्या चार वस्तू सांगणार आहे. त्या चार वस्तूपैकी तुम्हाला जर सगळ्या जरी वस्तू जरी त्यामध्ये जरी टाकायच्या असतील तरी तुम्ही टाकू शकता किंवा यामधील एक महत्त्वाची वस्तू आहे ती ती तर तुम्हाला या दिव्यामध्ये आहे ती टाकायची आहे. आता पहिली वस्तू म्हणजे आपल्याला तांदूळ, अख्खे जे तांदूळ आहेत ते आपल्याला सात आठ आहेत ते घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये आहे ते टाकायचे आहेत. याने ऑक्सिजन आहे तो दिव्यामध्ये आहे तो खेळता राहतो, त्यामुळे दिवा हा आपला विजत नाही. त्याचबरोबर लवंग आणि चिमूटभर हळद ही आपल्याला घ्यायची आहे. लवंग घेताना आपल्याला फुल असणारी लवंग घ्यायची आहे आणि दोन लवंग आहेत हे आपल्याला घ्यायचे आहेत. याने आपल्या देवीचा कृपाशीर्वाद आहे तो आपल्यावरती राहतो, कारण देवीला ह्या ज्या वस्तू आहेत त्या अतिशय प्रिय असतात, म्हणून ह्या दोन वस्तूही तुम्ही दिव्यामध्ये आहेत त्या टाकू शकता. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची वस्तू ती म्हणजे भीमसेनी कापूर. साधा कापूर आहे तो आपल्याला घ्यायचा नाही, भीमसेनी कापूर आहे तोच आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या कापराची एक तुकडा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तो तुकडा घेत असताना पण बऱ्यापैकी जरा मोठा आहे तो घ्यायचा आहे, खूप छोटा आहे हा घ्यायचा नाही आणि तो आपल्याला त्या तेलामध्ये आहे तो टाकायचा आहे.
याने काय होतं की ऑक्सिजन लेवल आहे ती व्यवस्थितपणे राहते आणि दिवा आहे तो विझत नाही. आणि ज्यावेळेस हा कापूर आहे तो विरघळला जातो, एक ते दोन दिवसामध्ये तो विरघळतो, त्यानंतर आपल्याला यामध्ये दुसरी कापराची ओडी आहे ती आपल्याला टाकायची आहे. याने दिवा आहे तो आपला छान चालतो आणि आपला दिवा आहे हा विझण्याची भीती आहे ती आपल्याला राहत नाही आणि काजळीही आहे ती अतिशय कमी प्रमाणामध्ये येते. त्यासाठी आपल्याला ही वस्तू आहे ती जरूर या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर आपला दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. फूल अक्षदा अर्पण आहे ते करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला हा मंत्र आहे तो तीन वेळा आहे तो बोलायचा आहे. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वादा नमस्तुते. हा मंत्र आहे तो आपल्याला तीन वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र आहे तो नक्कीच तुम्हाला स्क्रीनवरती फ्लॅश आहे तो होत असेल. हा मंत्र आपण म्हणायचा आहे. आता दिव्याची काजळी आपण कशा पद्धतीने काढायची आहे हे पाहूया. दिव्याची काजळी आहे ती आपण काढताना आपण काय करायचं आहे की दुसरा एक दिवा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे एक दुसरा दिवा असा थोडीसा आपल्या त्या तेलाचा जर तुम्ही दिवा लावला असेल तर तेलाची वात आहे ती आपल्याला भिजवून आहे तो घ्यायचा आहे. किंवा जर तुम्ही तुपाचा लावला असेल तर तुपाची वात आहे ती म्हणजे तुपामध्ये ती वात आहे ती भिजवून तो दुसरा दिवा आहे तो घ्यायचा आहे आणि त्या दिव्याने आहे तो दुसरा दिवा आहे तो लावायचा आहे. आता दिव्याने दिवा हा लावला जात नाही हे बरोबर आहे, पण आपला हा नवरात्रीमधील अखंड दिवा आहे त्याच्यामुळे आपण दिव्याने दिवा हा लावायचा आहे आणि तो दिवा आहे तो लावलेला प्रज्वलित केलेला एक साईडला ठेवायचा आहे. आणि आपल्याकडे जर कात्री असेल, कोणी कात्री वापरतं, कोणी चिमटा वापरतं किंवा तुमच्याकडे you pin असते जे आपण केसांसाठी वापरतो तर ती आहे ती घ्यायची आहे आणि त्याच्या साह्याने दिव्याची काजळी आहे ती आपल्याला काढायची आहे. काजळी काढण्याच्या अगोदर दिव्याची वात आहे ती अगदी थोडीशी जरा वरती आहे ती करायची आहे, जरा जास्त जास्त अशी प्रज्वलित होऊन द्यायची आणि याच्यानंतर त्याची काजळी आहे ती काढायची आहे. याने दिवा आहे तो विजत नाही आणि नंतर आपण ती वात आहे ती थोडीशी अशी खाली आहे ती घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला काजळी काढताना आहे ती काळजी आहे ती घ्यायची आणि काजळी अशा पद्धतीने काढायची आहे. आता तुपाचा दिवा हा कोणत्या दिशेला लावला जातो आणि तेलाचा दिवा हा कोणत्या दिशेला लावला जातो? आपल्या देवाच्या डाव्या साईडला तेलाचा दिवा लावला जातो आणि उजव्या साईडला तुपाचा दिवा हा लावला जातो. नाहीतर तुमचा ज्या ठिकाणी घट आहे त्या घटाच्या मधोमध जरी तुम्ही दिवा ठेवला तरी चालू शकतो. आता दिव्याची काजळी काढत असताना जर दिवा जर विझला तर काही काळजी करण्याचं काहीच कारण नाही. देवीची माफी आहे ती मागायची आहे आणि पुन्हा आपण दिवा आहे तो प्रज्वलित आहे तो करायचा आहे. काही घाबरून जाण्याची आपल्याला काहीच गरज नाही. त्याचबरोबर ही एक गोष्ट आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे अखंड दिवा लावून आपण दिवसभर आपल्या कामानिमित्त आहे ते बाहेर जाऊ शकतो, पण रात्री आहे ते आपल्याला आपलं जे घर आहे ते बंद करून, म्हणजे घरामध्ये कोणीच नाही आणि फक्त दिवा आहे हा प्रज्वलित आहे आणि आपण असं बाहेरगावी दुसऱ्या कोणत्याही गावी आहे ते आपण राहण्यासाठी आहे असं जायचं नाही. एवढी काळजी आहे ते आपल्याला घ्यायची आहे. आणि दिव्यावरती आपण वरचीवर आहे ते लक्ष द्यायचं आहे. दिव्यामध्ये तेल आहे ते आपल्याला वरचीवर आहे ते घालायचं आहे, ज्यावेळेस ते कमी होईल त्यावेळेस. आणि त्यामधील कापूर आहे तोही आपला ज्यावेळेस विरघळेल त्यावेळेस तो दुसरा आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. एवढी जर आपण जर काळजी जर घेतली तर आपला हा अखंड दिवा आहे तो नवरात्रीमध्ये कधीच तो शांत होत नाही, तो व्यवस्थितपणे चालतो. श्री स्वामी समर्थ.